नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कोराडी, चंद्रपूर, परळी इथं वीज निर्मिती सुरू करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाकडून मोठा निधी मंजूर. राज्यात नवीन 3165 तलाठी साझे आणि 528 महसूल मंडळाच्या निर्मितीला राज्य मंत्रिमंडळाचा हिरवा कंदील. परकीय गुंतवणुकीसंदर्भात मंजुरी प्रकरणी माजी केंद्रीय वित्तमंत्री पी. चिदंबरम आणि त्यांच्या मुलाच्या घरावर सीबीआयचे छापे. माहिती तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य, संदेशवहन, राजनैतिक व्हिसा या 5 क्षेत्रात भारत पॅलेस्टाईन दरम्यान सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. केंद्र सरकार शालेय शिक्षण पद्धतीमध्ये महत्त्वपूर्ण बदल करणार असल्याचं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांचं प्रतिपादन. कुलभूषण जाधव प्रकरणी आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये सुनावणी पूर्ण, निकालाची तारीख दोन्ही पक्षांशी चर्चा करून निश्चित होणार. देशभर किनाऱ्यालगतच्या जिल्ह्यांमध्ये कौशल्य विकास कार्यक्रम राबवण्यासाठी करार, राज्यातल्या 7 जिल्ह्यांचा समावेश. राज्याचं कृषी पर्यटन धोरण सरकार लवकरच जाहीर करेल, पर्यटन मंत्री जयकुमार रावल. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये 30 मे रोजी दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि आता सविस्तर वृत्त. विजेची वाढती गरज लक्षात घेऊन कोराडी, चंद्रपूर आणि परळी इथल्या वीज निर्मिती प्रकल्पांमध्ये नवीन एककांसाठी राज्य मंत्रिमंडळानं आज मोठा निधी मंजूर केला. नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी प्रकल्पात वीज निर्मितीच्या 3 संचांसाठी 2146 कोटी 59 लाख रुपयांचा, तर चंद्रपूर प्रकल्पातल्या 2 संचांसाठी 1504 कोटी 42 लाख रुपयांचा वाढीव निधी आज मंजूर करण्यात आला. परळी औष्णिक वीज प्रकल्पाच्या नवीन संचासाठी 2081 कोटी रुपयांच्या निधीलाही आज मान्यता मिळाली. महसूल यंत्रणेशी संबंधित कामं वेगाने आणि प्रभावीपणे पूर्ण होण्यासाठी तलाठी साझ्यांची पुनर्रचना करण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यात नवीन 3165 तलाठी साझे आणि 528 महसूल मंडळाच्या निर्मितीलाही मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्यानुसार येत्या 4 वर्षात नवीन तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या नेमणुका टप्प्याटप्प्यानं करण्यात येतील. या निर्णयामुळे करवसुली, भूमी अभिलेख, आपत्तीतील मदतकार्य, विशेष सहाय्य योजना आणि दाखल्यांचं वाटप ही कामं गतीनं होण्यास मदत होणार आहे. राज्यहिताचे सार्वजनिक प्रकल्प उभारण्यासाठी महसूल सोडून इतर सरकारी विभागांच्या जमिनीची गरज असेल तर त्यांचा आगाऊ ताबा आता प्रकल्प उभारणाऱ्या शासकीय विभागांकडे देता येणार आहे. राज्य मंत्रिमंडळानं आज दिलेल्या या मंजुरीमुळे प्रकल्प उभारणीतला विलंब कमी व्हायला मदत होणार आहे. अविकसित जिल्ह्यातल्या रिक्त पदांचा अनुशेष भरून काढण्यासाठीच्या नियमांमधल्या सुधारणाही आजच्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आल्या.
सीबीआयनं आज माजी केंद्रीय वित्तमंत्री पी. चिदंबरम आणि त्यांचा मुलगा कार्ती चिदंबरम यांच्याशी संबंधित देशभरातल्या विविध ठिकाणांवर छापे घातले. चिदंबरम वित्तमंत्री असताना INX media या कंपनीला FIPB अर्थात परकीय गुंतवणूक प्रोत्साहन मंडळाची मंजुरी देण्याच्या प्रकरणात हे छापे घालण्यात आले. मुंबई, दिल्ली, चेन्नई, गुरुग्राम आणि चिदंबरम यांचं मूळ गाव असलेल्या कराईकुडी इथं छापे घालण्यात आले. INX media private limited कंपनीचे संस्थापक पीटर मुखर्जी यांच्या मुंबईतील वरळी इथल्या निवासस्थानीही सीबीआयनं छापे घातले. या प्रकरणी सीबीआयनं काल FIR दाखल केला असून पीटर आणि इंद्राणी मुखर्जी दोघंही या प्रकरणी मुख्य आरोपी आहेत. शीना वोरा हत्येप्रकरणी हे दोघेही सध्या तुरुंगात आहेत. दरम्यान सीबीआयच्या माध्यमातून केंद्र सरकार आपल्याला लक्ष्य करत असल्याचा आरोप चिदंबरम यांनी केला आहे. माजी केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रीय जनता दल प्रमुख लालूप्रसाद यादव यांच्या घरावर प्राप्तिकर विभागानं आज छापे घातले. 1000 कोटी रुपयांच्या बेनामी जमीन व्यवहार प्रकरणामध्ये हे छापे घालण्यात आले. दिल्लीच्या राष्ट्रीय राजधानी क्षेत्रामध्ये 22 ठिकाणी छापे घालण्यात आले. दिल्ली, गुरुग्राम, रेवाडी आणि इतर काही ठिकाणी प्रमुख उद्योगपती आणि बांधकाम व्यावसायिकांच्या ठिकाणांवर सकाळपासून छापेसत्र सुरू झालं. राष्ट्रीय जनता दलाचे खासदार PC Gupta आणि इतर काही उद्योगपतींच्या घरांवर छापे घालण्यात आले. सुमारे 100 प्राप्तिकर अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीनं ही कारवाई करण्यात आली, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली. भारत आणि पॅलेस्टाईन क्षमता बांधणीसाठी एकत्रितपणे प्रयत्न करतील, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज नवी दिल्लीत पॅलेस्टाईन राष्ट्राध्यक्षांबरोबरच्या संयुक्त पत्रकार परिषदेत बोलत होते. भारत आणि पॅलेस्टाईन दरम्यान आज माहिती तंत्रज्ञान, राजनैतिक व्हिसा, कृषी, संदेशवहन आणि आरोग्य अशा 5 क्षेत्रातील महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आले. पॅलेस्टाईनचे राष्ट्राध्यक्ष सध्या 4 दिवसीय भारत दौऱ्यावर आहेत. आजच्या शिष्टमंडळस्तरीय बैठकीमध्ये हे दोन्ही नेत्यांनी द्विपक्षीय संबंधांबरोबरच प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय दृष्टीनं महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. भाजपा सरकारला येत्या 26 मे रोजी 3 वर्ष पूर्ण होत आहेत. देशातल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आजच्याच दिवशी भाजपला प्रचंड बहुमतानं विजय मिळाला होता. यानिमित्तानं देशातल्या एका आघाडीच्या दैनिकानं केलेल्या सर्वेक्षणात 60% नागरिकांनी सरकारच्या कामाबाबत समाधान व्यक्त केलं आहे. 69% नागरिक आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या भवितव्याबाबत आशावादी आहेत. जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनानुसार सरकार काम करत असल्याचं मत अनेक नागरिकांनी व्यक्त केलं आहे. विमुद्रीकरणाला जनतेचा पाठिंबा असून आर्थिक सुधारणा तसंच पायाभूत सुविधांसाठी सरकार करत असलेल्या कामांवर अनेकांनी समाधान व्यक्त केलं आहे. 40,000 लोकांच्या सर्वेक्षणाच्या आधारे हा निष्कर्ष काढण्यात आला.
केंद्र सरकार शालेय शिक्षण पद्धतीमध्ये महत्त्वपूर्ण बदल करणार असल्याचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला 3 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं आपल्या खात्यासंबंधी ते आज माहिती देत होते. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शिक्षकांची भूमिका महत्त्वाची ठरते, त्यासाठी त्यांनी जबाबदारीनं काम करावं असं आवाहन त्यांनी केलं. नो डिटेन्शन धोरणाविरोधात काही राज्यांनी आक्षेप घेतला आहे. त्यावर विचार करून याबाबत राज्यांना अधिकार देण्यासंदर्भातलं विधेयक तयार केलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसंच बीएड आणि डीएड अभ्यासक्रम असलेल्या महाविद्यालयांची संख्या जास्त झाल्यानं 2017-18 या शैक्षणिक वर्षात एकाही नव्या महाविद्यालयाला मंजुरी दिली नसल्याचं जावडेकर म्हणाले.
कैब ने यूनानिमसली एक निर्णय लिया कि नो डिटेंशन या डिटेंशन क्या करना, ये राज्यों को अधिकार देंगे और इसका बिल हमारा तैयार है. सर्कुलेशन लगभग सारे मंत्रालयों के कमेंट्स आ गए हैं, अभी जल्दी कैबिनेट में जाएगा. 5वीं और 8वीं में परीक्षा के बाद 2 अवसर देके मार्च में एक एग्जामिनेशन होगी, जून में एक एग्जामिनेशन होगी और ये दोनों होकर उसमें से जो फिर भी फेल होगा वही डिटेन कर सकते हैं.
मुंबईत पश्चिम रेल्वेच्या विविध स्थानकांवरच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधांचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज नवी दिल्लीहून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उद्घाटन केलं. यामध्ये बोरिवलीच्या फलाट क्रमांक 1 वर उद्वाहक आणि एलिव्हेटेड डेकसह दादर माटुंगा रोड आणि भाईंदरच्या नवीन पादचारी पुलांचा समावेश आहे. अंधेरीमध्ये पादचारी पूल तसंच मेट्रो स्थानकाशी जोडणाऱ्या स्कायवॉकचंही आज उद्घाटन झालं. दादर, भाईंदर, वसई रोड आणि नालासोपारा इथं सरकते जिने तर बोरिवली, वसई रोड आणि कांदिवलीमध्ये तिकीटघर, गोरेगाव आणि कांदिवली स्थानकांवरच्या नवीन शौचालयांचंही आज उद्घाटन झालं. प्रवाशांसाठी निर्माण झालेल्या या सोयीसुविधांबद्दल रेल्वेमंत्र्यांनी दूरदर्शनशी बोलताना समाधान व्यक्त केलं. भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना पाकिस्ताननं सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेच्या विरोधात आंतरराष्ट्रीय न्यायालयातली सुनावणी पूर्ण झाली आहे. भारत आणि पाकिस्तान या दोघांचेही युक्तिवाद पूर्ण झाल्यावर आंतरराष्ट्रीय न्यायालयानं आपला निकाल राखून ठेवला आहे. दोन्ही पक्षांशी चर्चा करून न्यायालय निकालाची तारीख निश्चित करणार आहे. भारताचे वकील हरीश साळवे यांनी आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये पाकिस्तानच्या दाव्यातला फोलपणा उघड केला. पाकिस्ताननं कुलभूषण जाधव यांना सुनावलेली फाशीची शिक्षा व्हिएन्ना कराराचा भंग करणारी असल्याचं साळवे यांनी न्यायालयात सांगितलं. मानवाधिकार आणि आंतरराष्ट्रीय कायद्याची पाकिस्ताननं पायमल्ली केली असल्याचा दावा त्यांनी केला.
पाकिस्ताननं कुलभूषण जाधव यांच्या जबाबाचा व्हिडिओ सादर करण्याचा प्रयत्न केल्यावर आंतरराष्ट्रीय न्यायालयानं त्यांना परवानगीचा नकार दिला. 16 वेळा विनंती केल्यानंतरही पाकिस्ताननं जाधव यांच्याशी भारताला संपर्क करू दिला नसल्याचं यावेळी भारतानं अधोरेखित केल्यामुळे भारताची बाजू भक्कम झाली आहे. दरम्यान या प्रकरणात तणाव कमी करण्यासाठी भारत आणि पाकिस्ताननं थेट संवाद करावा असं आवाहन अमेरिकेनं केलं आहे. प्रत्यक्ष सहकार्यानं भारत आणि पाकिस्तान या दोघांनाही फायदा होईल असं अमेरिकेला वाटत असल्याचं त्यांच्या गृह विभागाच्या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. मुस्लिम समाज गेल्या 1400 वर्षापासून 3 तलाकची प्रथा अनुसरत असून हा विश्वासाचा भाग आहे असं All India Muslim Personal Law बोर्डातर्फे आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सांगण्यात आलं. 3 तलाक, बहुपत्नीत्व आणि निकाह हलाला या रूढींना आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील घटनात्मक पीठासमोर सुनावणी सुरू असून या सुनावणीचा आज चौथा दिवस आहे. 3 तलाकची पद्धत इसवी सन 637 पासून असून हा विश्वासाचा भाग असल्यामुळे यासंदर्भात घटनात्मक नैतिकता आणि समानतेचा प्रश्न उपस्थित होत नाही असं न्यायालयात बोर्डाची बाजू मांडणाऱ्या कपिल सिब्बल यांनी सांगितलं. भगवान राम अयोध्येत जन्मले हा जसा विश्वासाचा भाग आहे त्याचप्रमाणे घटनात्मक नैतिकतेचा प्रश्न येत नाही, तसाच तो 3 तलाकबाबतही येऊ शकत नाही असा युक्तिवाद माजी केंद्रीय मंत्री ॲडव्होकेट कपिल सिब्बल यांनी केला. संसदेची माहिती तंत्रज्ञान विषयक संसदीय स्थायी समिती माहिती आणि प्रसारण मंत्रालयासह विविध विभागांच्या कामकाजाचा आढावा घेत आहे. दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या अधिकाऱ्यांसोबत या समितीची आज अनुराग ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत बैठक झाली. सार्वजनिक प्रसारणकर्ता म्हणून प्रसारभारतीची भूमिका मोठी आहे आणि ही भूमिका प्रसारभारती पार पाडेल असा विश्वास ठाकूर यांनी दूरदर्शनकडे बोलताना व्यक्त केला. आकाशवाणी आणि दूरदर्शनची कामगिरी उंचावण्यासाठी आवश्यक असलेल्या बाबींचा आढावा घेत असल्याचं त्यांनी सांगितलं.
See, the issues are confidential, but all I can say is what should be the role of a public broadcaster, how we can reach out to millions of Indians in the remote and the rural areas, how we can spread the right news at the right time, and how we can reach out to people and convey the message of the government policies, how people can take advantage of this, how the content creation could be better as far as the Doordarshan and All India Radio is concerned, how they can have more effective and better reach and have a better audience, how they can generate more revenues. So there was a general discussion on those areas.
या समितीनं काल BSNL आणि BBNLच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. या समितीचा अहवाल आणि शिफारसी संसदेच्या येत्या पावसाळी अधिवेशनात सादर केल्या जाणार आहेत.
राज्यातल्या 7 जिल्ह्यांसह देशातल्या 79 सागरी किनाऱ्यालगतच्या जिल्ह्यांमध्ये कौशल्य विकास कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. यासंदर्भात केंद्रीय जहाज बांधणी मंत्रालय आणि केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयामध्ये आज सामंजस्य करार झाला. दिल्लीतल्या परिवहन भवन इथं आयोजित कार्यक्रमामध्ये केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी आणि केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांच्या उपस्थितीमध्ये हा करार झाला. देशातल्या सागरी किनाऱ्यालगतच्या जिल्ह्यातल्या युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्याचबरोबर बंदर आणि जहाज बांधणी क्षेत्रासाठी कुशल मनुष्यबळ मिळावं या उद्देशानं जहाज बांधणी मंत्रालयाच्या वतीनं कौशल्य विकास कार्यक्रम राबवण्यात येत आहे. याच दिशेनं महत्वाचं पाऊल म्हणून आज जहाज बांधणी मंत्रालयाचा सागरमाला प्रकल्प आणि केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाच्या दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेच्या माध्यमातून कार्यक्रम राबवण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण करार झाला. राज्यातल्या जिल्ह्यांना एकूण 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे. यात मुंबई, मुंबई उपनगर, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे या जिल्ह्यांचा समावेश आहे. कृषी पर्यटन क्षेत्रामध्ये आपलं राज्य अव्वल असून कृषी क्षेत्रातली गुंतवणूक वाढणं आवश्यक आहे. त्यासाठी राज्याचं कृषी पर्यटन धोरण सरकार लवकरच जाहीर करेल, अशी ग्वाही पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. 10व्या जागतिक कृषी पर्यटन दिनानिमित्त आज मुंबईत राष्ट्रीय कृषी पर्यटन परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यात ते बोलत होते. सरकारच्या महाभ्रमण योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे असं सांगत कृषी पर्यटन वाढवण्यासाठी आपण मार्केटिंगकडेही लक्ष पुरवलं पाहिजे असं रावल म्हणाले.
गावाकडे चला अशा प्रकारचं वातावरण झालं. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा 50-50%, 50% अर्बनायझेशन आणि 50 ग्रामीण आहे, म्हणून बरेच लोक हे ग्रामीणकडे जाऊ इच्छित आहेत. कृषी पर्यटनचं धोरण हे आमच्या विभागाने तयार केलं आहे आणि अंतिम याच्यामध्ये एक फायनल प्रूफ रिडिंग झाल्यानंतर या महिन्या दीडमध्ये म्हणजे महाराष्ट्राचं कृषी पर्यटन धोरण हे लागू करण्यात.
शेतकऱ्यांना कर्ज काढायला लागू नये अशी व्यवस्था निर्माण करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. कृषी पर्यटनाला चालना मिळाल्यास 1 कोटी शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध होईल असा विश्वास दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन मत्स्यशेती मंत्री महादेव जानकर यांनी व्यक्त केला.
चाहे शेतीचा बिझनेस असेल, दुधाचा धंदा असेल किंवा फिशरीचा पॉईंट असेल किंवा ॲनिमल हजबंडरीचा असेल, आमचा शेतकरी शेती धंद्याकडे का वळत नाही तर त्याला फीड आणि मार्केटिंग ह्या दोन व्यवस्था जमल्या नाहीत म्हणून आमचा शेतकरी त्याच्यापासून वंचित होतो. पण जर ॲग्रो टुरिझमच्या माध्यमातून आम्ही मंडळीने टेरिझमकडे जो जाणारा समाज आहे तर जर टुरिझमकडे वळवला तर आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं हित डेफिनेटली होऊ शकतं.
या परिषदेत सर्वोत्कृष्ट कृषी पर्यटन केंद्र, सर्वोत्कृष्ट कृषी आणि ग्रामीण पर्यटन संस्था, कृषी आणि पर्यटनाच्या सुयोग्य माध्यम प्रसार अशा 3 विभागांमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
संपूर्ण राज्याला हादरवून टाकणाऱ्या म्हैसाळ गर्भपात प्रकरणाची दखल आता केंद्र सरकारने घेतली आहे. म्हैसाळ प्रकरणी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या समितीनं आज सांगलीतल्या सिव्हिल रुग्णालयामध्ये बैठक घेऊन या प्रकरणाबाबत सखोल माहिती घेतली. राज्य शासनाबरोबरच स्थानिक तपास यंत्रणेशी PCPNDT अर्थात प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान कायद्याची आणि गर्भपातासंबंधीच्या कायद्याची जिल्ह्यात अंमलबजावणी कशी होते याबाबतही माहिती समितीनं करून घेतली. परभणी महानगरपालिकेच्या महापौरपदासाठी आज मतदान घेण्यात आलं. या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं बाजी मारली असून महापौर आणि उपमहापौरपदी काँग्रेसचे उमेदवार विराजमान झाले आहेत. महापौरपदासाठी झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या मीना वरपुडकर आणि अपक्ष राष्ट्रवादीकृत शेख आलिया अंजुम यांच्यात लढत झाली. त्यात मीना वरपुडकर यांनी 40 मतांनी विजय मिळवला. उपमहापौर पदासाठी एकूण 6 अर्ज दाखल झाले होते. काँग्रेसच्या सय्यद समी सय्यद साहेबजान आणि भाजपच्या डॉ. विद्या पाटील यांच्यात मतदान झालं. यात काँग्रेसच्या सय्यद समी सय्यद साहेबजान या 32 मतं मिळवत विजयी झाल्या. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांक नवनवे उच्चांक गाठण्याचा सपाटा आजही चालूच ठेवला. परदेशी निधीमध्ये मजबूत गुंतवणूक होण्याबरोबरच यावर्षी चांगला मोसमी पाऊस पडण्याच्या भाकिताकडे याचे पडसादही आज शेअर बाजारावर उमटले. सकाळी बाजार उघडताना निर्देशांकानं 30,591ची विक्रमी पातळी गाठली, तर बाजार बंद होताना तो 260 अंकांच्या उसळीसह 30,582च्या नव्या उच्चांकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांकही 66 अंकांनी वाढून 9,512च्या आजवरच्या सर्वोच्च पातळीवर बंद झाला. पुणे महानगरपालिकेचे उपमहापौर नवनाथ कांबळे यांचं आज सकाळी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. सकाळी रेसकोर्सवर मॉर्निंग वॉकला जात असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यानं रुबी हॉल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. नवनाथ कांबळे रिपाईचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते. त्यांनी रिपाईचं शहर अध्यक्षपद भूषवलं होतं. दलित पॅन्थरमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. 1997मध्ये ते सर्वात पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर 2002मध्येही त्यांनी नगरसेवकपद भूषवलं. शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काही काळ काम पाहिलं. नवनाथ कांबळे यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी कोरेगाव पार्क इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. कांबळे यांच्या निधनानं आंबेडकरी चळवळीचा प्रामाणिक लढाऊ पॅन्थर हरपला आहे, अशा शब्दात रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. नैसर्गिक आपत्तीचं वारंवार येणारं संकट, वाढत असलेला शेतीवरचा खर्च आणि शेतीमालाला न मिळणारा अपेक्षित भाव या सर्व समस्यांमध्ये शेतकरी पिचून गेला आहे. या संकटांवर मात करत पुढे जाण्याचा मार्ग दाखवलाय लातूरच्या एका अल्पभूधारक शेतकऱ्यानं.
जिल्ह्यातल्या बाभळगाव इथले अल्पभूधारक शेतकरी बच्चेसाहेब देशमुख हे नावाजलेले गोपालक. देवणी गायींचं जतन आणि संवर्धनाचा व्यवसाय त्यांनी छंदातून निर्माण केला. देवणी गायींचं आयुष्य हे 20 ते 30 वर्षांचं असतं. या गायी सर्वसाधारणपणे त्यांच्या संपूर्ण आयुष्यात 14 ते 15 वेळा वेत देतात, तर एकाच वेळी 2 ते 2.5 लिटर दूध देणारी ही गाय आहे. या देवणी गायींचं दररोजचं व्यवस्थापन बच्चेसाहेब देशमुख अत्यंत काटेकोरपणे करतात. या गायींमुळे आर्थिक फायदा झाल्याचं सांगतानाच अल्पभूधारक शेतकऱ्यांनी पशुपालनाचा जोडधंदा केला पाहिजे असं देशमुख यांचं म्हणणं आहे.
गायीपासून मी माझं घर बांधलेलं आहे, मी घरामधले साहित्य खरेदी घेतलेले आहेत, एका मुलीचं लग्न केलेलं आहे, 4 लेकराचे मी शिक्षण केलेले आहे. माझ्या दुधाला 100 रुपये भाव येतो, तुपाला 1800 रुपये भाव येतो, गोमूत्राला 25 रुपये लिटर भाव येतो. आणि गायीसुद्धा बऱ्याचशा किमतीला मी बेळगावला एक गाय 1,55,000ला विकली.
नैसर्गिक संकटामुळे शेतीचं होणारं नुकसान, शेतीसाठी वाढत असलेला खर्च पाहता या व्यवसायातून मिळणारा आर्थिक फायदा हा समाधानकारक असल्याचं बच्चेसाहेब देशमुख सांगतात.
शेतीचं कसं आहे, शेतीवर आधारित असणारे शेतकरी की त्यांच्या मुलाबाळाचा खर्च आहे, लेकरावाचा खर्च आहे, कार्यक्रम आहेत, लग्न येव जे आहे, आणि ह्याला वैतागून आत्महत्या करते. तर आत्महत्या करायची गरज नाही. आता मी एक छोटासा अल्पभूधारक शेतकरी आहे आणि माझ्याकडे सर्व गायीवर अवलंबून आहे आणि देवणी गाईच मी सांभाळतो. देवणी गाईचं दूध आहे 100 रुपये लिटर, गोमूत्र आहे 25 रुपये लिटर आणि गोवऱ्या आहेत 10 रुपयाला एक गौरी, असं 1000 रुपये 100 गौऱ्या असं मी विकतो आणि उदरनिर्वाह भागवतो.
बच्चेसाहेब देशमुख यांना त्यांच्या कामासाठी गेल्या 17 वर्षात किमान 60 पुरस्कार मिळाले आहेत. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या कृषी सन्मान पुरस्कारानंही त्यांना गौरवण्यात आलंय. अनेक समस्यांच्या दुष्टचक्रात अडकलेल्या शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसायांकडे वळण्याची गरज आहे. देशमुखांचा गोपालनाचा व्यवसाय हा निराशेचं मळभ दाटून आलेल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यासाठी आशेचा किरण आहे.
राज्य सरकारच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना पेरणीसाठी तातडीनं कर्ज पुरवठा व्हावा आणि कृषी विभागाकडून त्यांना मार्गदर्शन मिळावं या उद्देशानं प्रत्येक तालुका स्तरावर शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज मेळाव्याचं आयोजन केलं जात आहे. याचाच एक भाग म्हणून बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं आज पीक कर्ज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यातले सर्व बँक अधिकारी, कृषी आणि पंचायत समितीचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. पेरणीसाठी मिळणारं सहकार्य आणि पेरणीसाठी तातडीनं कर्ज वाटप याबाबत या मेळाव्यात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. अनेक शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड केली असून या शेतकऱ्यांना तातडीनं कर्ज पुरवठा व्हावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. तसंच जिल्ह्यातल्या जिगाव प्रकल्पामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनाही कर्ज पुरवठा व्हावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
हवामान. नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरू असून यंदा तो केरळामध्ये 30 मे रोजी दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. यात 4 दिवसांचा फरक पडू शकतो असंही हवामान विभागानं म्हटलं आहे. हवामान विभागानं 2005 मध्ये विकसित केलेल्या स्वदेशी सांख्यिकी मॉडेलच्या आधारे हा अंदाज वर्तवला आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी. येत्या 24 तासात विदर्भात काही ठिकाणी उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. तर दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान 34, किमान 26, नागपूर 45 33, पुणे 37 23, औरंगाबाद 40 25, नाशिक 37 23, कोल्हापूर 36 22, रत्नागिरी 34 25, सोलापूर 42 25 आणि अमरावती 43 29. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कोराडी, चंद्रपूर, परळी इथं वीज निर्मिती सुरू करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाकडून मोठा निधी मंजूर. राज्यात नवीन 3165 तलाठी साझे आणि 528 महसूल मंडळाच्या निर्मितीला राज्य मंत्रिमंडळाचा हिरवा कंदील. परकीय गुंतवणुकीसंदर्भात मंजुरी प्रकरणी माजी केंद्रीय वित्तमंत्री पी. चिदंबरम आणि त्यांच्या मुलाच्या घरावर सीबीआयचे छापे. माहिती तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य, संदेशवहन, राजनैतिक व्हिसा या 5 क्षेत्रात भारत पॅलेस्टाईन दरम्यान सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. केंद्र सरकार शालेय शिक्षण पद्धतीमध्ये महत्त्वपूर्ण बदल करणार असल्याचं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांचं प्रतिपादन. कुलभूषण जाधव प्रकरणी आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये सुनावणी पूर्ण, निकालाची तारीख दोन्ही पक्षांशी चर्चा करून निश्चित होणार. देशभर किनाऱ्यालगतच्या जिल्ह्यांमध्ये कौशल्य विकास कार्यक्रम राबवण्यासाठी करार, राज्यातल्या 7 जिल्ह्यांचा समावेश. राज्याचं कृषी पर्यटन धोरण सरकार लवकरच जाहीर करेल, पर्यटन मंत्री जयकुमार रावल. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये 30 मे रोजी दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारताचे माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांना पाकिस्ताननं सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेच्या विरोधात आंतरराष्ट्रीय न्यायालयातली सुनावणी पूर्ण झाली आहे. या न्यायालयानं आपला निकाल राखून ठेवला आहे. या प्रकरणी निकालाची तारीख दोन्ही पक्षांशी चर्चा करून निश्चित करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.